सुप्रीम कोर्टानं आदेश दिल्यानं येत्या 4 महिन्यात पालिका निवडणुका लागणार आहेत हे निश्चित आहे. त्यामुळं पलूस पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्व पक्ष, नेते, कार्यकर्ते पुन्हा तयारीला लागणार आहेत. नेमकी आणि सविस्तर बातमी पाहण्याअगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. पलूस कडेगाव विधानसभा निवडणुका झाल्यानंतर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांकडे सर्वच राजकीय पक्षांचं लक्ष लागलं होतं. आता सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, नगरपंचायती आणि ग्रामपंचायत निवडणुकांचे वारे जिल्ह्यात व्हायला लागले आहेत. त्यामुळं पलूस कडेगाव मतदारसंघात काँग्रेसचे आमदार विश्वजीत कदम यांनी मोर्चेबांधणीला सुरू केली आहे. याचवेळी भाजप नेते संग्राम देशमुख यांनीही हालचालींना वेग दिलाय. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट देखील मैदानात उतरल्यानं पलूस पालिकेत यंदा कोण बाजी मारणार याच्या खमंग चर्चा येथे रंगल्या आहेत. पलूस पालिकेची मुदत संपल्यापासून येथे गेल्या 3.5 वर्षापासून प्रशासक राज आहे. पण गेल्यावेळी पलूस पालिकेतील सत्ता काँग्रेसच्या हाती होती. ती आता उलटवून टाकण्यासाठी भाजपसह राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटसुद्धा तयारीला लागलाय. तर यंदाही नगरपालिकेवर काँग्रेसचाच हात ठेवण्यासाठी आमदार विश्वजीत कदम यांनी कंबर कसली. 16 नोव्हेंबर 2016 रोजी पलूस पालिकेची स्थापना होऊन पहिलीच निवडणूक झाली. त्यावेळी सर्वच पक्षांनी आपली ताकद आजमावून घेतली. एकूण 8 प्रभागात 17 जागांसाठी पक्ष लढले होते. त्यावेळी काँग्रेस, भाजप आणि राष्ट्रवादी आणि पलूस शहर स्वाभिमानी विकास आघाडी यामध्ये थेट लढत झाली होती. यात 17पैकी 12 जागा आणि नगराध्यक्षपद काँग्रेसनं जिंकत सत्ता काबीज केली होती. पलूस शहर स्वाभिमानी विकास आघाडीनं 4, भाजपनं 1 जागा जिंकली होती, तर राष्ट्रवादीला भोपळाही फोडता आला नव्हता. सन 2020-21 मध्ये पालिकेची मुदत संपल्यानंतर सर्व पक्ष व इच्छुक यांनी निवडणुकीची जोरदार तयारी सुरू केली होती. मात्र निवडणूक लांबत गेल्यानं अनेकांना तयारी मध्येच थांबवावी लागली. पण आता सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानं अनेकांच्या आशा पुन्हा पल्लवित झाल्या आहेत. पलूसमधील सर्व पक्ष, नेते, कार्यकर्ते पुन्हा तयारीला लागलेत. गेल्या निवडणुकीत काँग्रेस पक्षानं आमदार पतंगराव कदम, वसंतराव पुदाले, खाशाबा दळवी यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढवून जिंकली होती. तर आता ही निवडणूक त्यांच्या पुढच्या पिढीच्या हाती आली आहे. आता येथे विश्वजीत कदम सत्ता राखून आहेत, पण यंदाही ते सत्ता राखणार का हे पाहावं लागणार आहे.
पलूस हे विश्वजीत कदम यांचं होम ग्राउंड आहे. त्यामुळं येथील निवडणूक त्यांच्यासाठी प्रतिष्ठेची आहे. या निवडणुकीत त्यांच्यासाठी गणपतराव पुदाले, वैभव पुदाले, सुहास पुदाले, विशाल दळवी, गिरीश गोंदिल, विक्रम पाटील सक्रिय आहेत. तसेच कधीकाळी भाजपसोबत असणारा दिवंगत अमरसिंह इनामदार गट देखील आता काँग्रेसबरोबर आहे. तर राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार अरुण लाड यांचीही मदत यावेळी त्यांना होऊ शकते. गेल्यावेळी दिवंगत बापूसाहेब येसुगडे यांनी स्वाभिमानी विकास आघाडी करत काँग्रेसला जोरदार लढत दिली होती. त्यावेळी आघाडीला 4 जागा मिळाल्या होत्या, तर भाजपला 1 आणि राष्ट्रवादीला खातंही उघडता आलं नव्हतं. त्यावेळी सर्व पक्ष वेगवेगळे लढल्याने त्याचा फायदा काँग्रेसला झाला होता. त्यामुळं यंदाही महायुतीत फूट पडल्यास एकला चलोचा नारा दिल्यास काँग्रेसला त्याचा फायदा होऊ शकतो. गेल्या वेळची निवडणूक आणि आत्ताची निवडणूक यात फरक आहे, कारण यंदाची निवडणूक ही 4 नेत्यांच्या पश्चात होणार आहे. तर स्वाभिमानी आघाडीचे निलेश येसुगडे यांनी नुकताच राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात प्रवेश केला आहे. त्यामुळं अजित पवार यांच्या राष्ट्रवादीची ताकद वाढली आहे. येसुगडे यांनी स्वतंत्र निवडणूक लढवल्यास आणि कडवी झुंज दिल्यास राष्ट्रवादीला किंगमेकर बनण्याची संधी आहे. याशिवाय भाजपमध्ये संग्रामसिंह देशमुख, माजी आमदार पृथ्वीराज देशमुख यांनी जोर लावलाय. काँग्रेस सोडून गेलेले सर्जेराव नलवडेही सध्या भाजपमध्येच आहेत. याशिवाय भाजपमध्ये संग्रामसिंह देशमुख, माजी आमदार पृथ्वीराज देशमुख यांनी जोर लावलाय. काँग्रेस सोडून गेलेले सर्जेराव नलवडेही सध्या भाजपमध्येच आहेत. त्यांची भूमिकासुद्धा महत्त्वाची आहे. त्यामुळं ही निवडणूक सध्या तरी काँग्रेससाठी सोपी दिसत असली तरीही हळूहळू अवघड होऊ शकते.